आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बुर्ली येथे चोरट्यांकडून महिलेचे दागिने लंपास, तर सिमेंट दरवाजा कापून आत घुसण्याचा प्रयत्न फसला. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील दोन चोरट्यांनी मध्यरात्री एका घरात घुसून महिलेच्या अंगावरील मंगळसूत्र, घंटण, मोबाईल व रोख रक्कम अशी एकूण अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपयांची चोरी केली आहे. ही घटना शनिवारी मध्यरात्री दोन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास झाल्याची फिर्याद महिलेचे पती अनिल आनंदा पवार, राहणार गणेश मंदिर मागे, बुर्ली यांनी पलूस पोलिसात दिली आहे. त्याआधी चोरट्यांकडून संजय पवार यांच्या घराचा सिमेंट दरवाजा कापून आत घुसण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, मध्यरात्री बुर्ली येथील चौगलेनगर रस्त्यालगत असणाऱ्या संजय पवार यांच्या घराचा सिमेंट दरवाजा चोरट्यांनी कापून दार उघडण्याचा प्रयत्न केला. यावेळी कापण्याच्या आवाजाने पवार कुटुंबीय जागे झाले. त्यांनी आरडाओरडा केल्याने या ठिकाणचा त्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. तेथून काही अंतरावर अनिल पवार राहतात. चोरट्यांनी त्यांचा मोर्चा त्यांच्या घराकडे वळवला. येथे फळीच्या सहाय्याने प्रथम खिडकीतून घरात घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसल्याने त्यांनी अनिल पवार घरात नसल्याचे पाहून मध्यरात्री दरवाजातून प्रवेश करून दोन अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या पत्नीच्या गळ्यातील पाच ग्रॅम वजनाचे पंधरा हजार रुपयांचे मंगळसूत्र हिसडा मारून तोडून नेले. महिलेच्या बाजूला असलेल्या पर्समधील अकरा ग्रॅम वजनाचे तीस हजाराचे सोन्याचे घंटण, तीन हजाराचा मोबाईल व रोख रक्कम आठशे रुपये असे एकूण अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपयांची दोन अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चोरी करून पलायन केलं. या घटनेची फिर्याद अनिल पवार यांनी पलूस पोलीस ठाण्यात दिली असून घटनेची माहिती समजताच पलूस पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
हे माझं नाव संजय पवार. मग मी रात्री बारा वाजता भाड्यासनं आलो, गाडी लावली, नंतर आत गेलो, झोपलो. झोपल्यानंतर एक दोन सव्वा दोनच्या दरम्यान जरा दाराला कार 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 असं आवाज आलो. मंडळीला काय वाटलं की मी म्हणजे बाथरूमला गेली ते बाथरूमला गे गेली ते म्हणल्यानंतर मंडळी अजून जरा थांबली. मग नंतर कार कार वाजायला लागले. मग म्हणले अजून कसं काय आलं नाही, तर बघितलं शेजारी मी होतो. तर ती कापलेल्या ह्याच्यातनं बॅटरीनं प्रकाश पडल्यावर घरात प्रकाश पडला.
मग मी उठून काठी घेऊन आतनं आलो तो तर ती मला दिसलीच नाही, ती गेली अशी पळून. नंतर घराभोवतानी मी येडे घातले बॅटरी घेऊन, तर काही हे झालं नाही. नंतर इकडे खाली गेल्यानंतर इकडे दंगा चालू झाल्यानंतर पवार आमचे शेजारी पवार जायचे आणि अनिल पवार म्हणा, तिथं गेल्यानंतर तिथं हे असं झाल्यानंतर तिथं अं, त्यांचं काय सोनं वगैरे असं घेऊन लंपास झाली तिथनं. नंतर मी तिथं गेल्यानंतर सगळी गावकरी सगळी जमली, असं झालं ना. यासाठी आम्हाला जरा जरा पोलिसांचा बंदोबस्त जरा जरा वाढवावा, कारण का आमचं नेऊन दे काय नेलं तर आमच्या जीवाला काय तर धोका बिका झाला असला तर ती कोण निस्तारायचं, माग मागल्याने कसं जगायचं? मागल्या कसं मागताना म्हणलं आमच्यासाठी बंदोबस्त जरा वाढवावा, ही नम्र विनंती.